माझी पॅन्ट बघा कशी खेचते बघ. ए ए काय नवीनच पॅन्टची वाट लाव. जय. फायनली मीटिंग झालेली आहे आमची. बघा, हे सर्व मीटिंगला आलेली मंडळी होती एवढी. बघा. sai ram. आता आपला भंडारा आहे तेरा तारखेला. बाईनं घेऊन कुठं चालले तू? बाईनं घेऊन कुठं चालले? shirdi चालले तुम्ही रिक्षाने?
पोराव भंडारा आहे आपला sai shraddha seva मंडळाचा तेरा तारखेला भंडाराला या सर्वांनी.
किती वाजता यायचं ते पण सांग.
सात ते बारा आहे.
काहीच पोचलो आता आम्ही खारेगावला. जस्ट बघू शकता पालखीचे बॅनर सुद्धा लागलेले आहेत. तयारी जोरदार चालू आहे. दोन इकडं कोयला वगैरे कोयला वगैरे मस्त आणलंय. मग ही नवीन त्यासाठी घेतले, चुलीवर बनवण्यापेक्षा याच्यावर बनवायला घेतले. कशी हवा महाराजी. आपण पहिला फुकणी असायची, आता फुकणी ना direct machine. Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज चालू आहे मस्तपैकी पालखीच्या मीटिंगला. म्हणजे कशाची मीटिंग आहे तुम्हाला सांगतो. आज आहे मीटिंग साईबाबाच्या भंडाऱ्याची, खारेगाव येथे हिरादेवी मंदिरामध्ये. तर चला मी चाललो आहे. आणि आमचा बाई बघा चपला बिपला घेऊन झोपायला गेले बघा. आणि त्याला त्याच्यामध्ये का ठेवलं माहिती आहे का, थंडी लागतं म्हणून. तर बघूया आता कोण कोण येत आहे. मला अजून एक काम आहे खारेगावला, तो करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे लवकर चालू आहे. आता वाजले सहा, सातची मीटिंग आहे, पण दहा पंधरा मिनटं लागतात. तर चला जा दाखवतो मला कसं मीटिंग होते. आणि तेरा तारखेला साईबाबाचा भंडारा आहे, सर्वांनी आवर्जून या. तोपर्यंत ब्लॉग पडून जाईल, तुम्हालाही बघायला भेटेल. मोठा असा भंडारा होतो. तर चला जाऊ अजून एक काही चाललो पेशंट बघायला नानाच्या घरी ना गेला. तर आता चाललो आम्ही, दाखवलं का नाही जाऊ दे, बरं नाही वाटत म्हणून. तर चला जाऊ आता मीटिंगसाठी. दाखवतो आता हिरादेवी मंदिरामध्ये जायचं आपल्याला. पोचलो मस्तपैकी मंदिरामध्ये. मगाशी गेलो नानीला बघा, सर्वजण हिरादेवी आईचं दर्शन घेत आहेत. आणि इकडं नाना एकटाच बसले खाली. सुरुवात नानाने केली, म्हणजे पाय सुद्धा पडून झालेले. आता सर्व मंडळी जमतील आपले मीटिंगसाठी. माहीत बाय. फायनली मीटिंग झालेली आहे आमची. बघा, हे सर्व मीटिंगला आलेली मंडळी होती एवढी. बघा. sai ram. आता आपला भंडारा आहे तेरा तारखेला, त्याची तयारी चालू आहे. त्याच्या निमित्त आपण मीटिंग घेतलेली. एवढी सारी मंडळी होती, अजून आली नाही ट्रॅफिकच्या मुळे, अजून चर्चा चालू आहे.
पारायणला रात्री बसताना दोन वाजता आंघोळ करूनच बसा असं.
जर कोणाला पारायणासाठी यायचं असेल तर दिलीप पवार यांच्याकडे नावे द्यावी.
त्यांनी
रात्री बारा नंतरच यावे तर तुम्हाला पारायण वाचायला भेटेल.
ओम साईराम.
ओम साईराम. बघू शकता फोटो काढायला सर्व मंडळी जमले. आपले सेवेकरी कार्यकारी जेवढी पण मंडळी आहेत तेवढी आलेले आहेत. आता मीच फोटो काढतो. की जय sai baba की जय. आता आपण निघूया इकडून, मस्त घरी जायचं. मग सर्व मंडळी निघले. काय मोहित कसा? sai ram. हो चल मयूर भाई, ते जाऊन दे. हे बघ मोबाईल मध्ये बिझीच आहे पूर्ण फुल. कोणाची वाट बघत? म्हणजे पालखीला पण असाच बिझी असतो. बाईनं घेऊन कुठं चालले तू? बाईनं घेऊन कुठं चालले? shirdi चालले तुम्ही रिक्षाने? बाई तर सकाळी चालले, आताच घेऊन जा.
बाईने ना शहाण्णवला मला गाडीच नव्हती दिली. shirdi ते खारीगाव पर्यंत माझी स्वतःची रिक्षा घेऊन आलेले. अरे असे.
तर काही जस्ट पोहोचलो मस्तपैकी घरी. आता जातो, फ्रेश होतो आणि जेवतो आणि ब्लॉग उद्याच कंटिन्यू करतो.
The next day.
चला तर गाईज दिवस दुसरा. काल होता साई भंडाऱ्याची मीटिंग आणि आता चाललो आहे कोपरखैरणे गावामध्ये. कशासाठी? तर मम्मीची मावशी आहे, त्याची आज आहे प्रथम पुण्यस्मरण आहे, तर त्याच्या निमित्त चालू आहे. आणि हे बघा याचा काय चाललंय बघ, येण्यासाठी काय धडपड चालू आहे काय. मस्तपैकी सकाळीच आंघोळ वगैरे गेले याची. आणि आपल्याला निघायचं आता मम्मीला आणि मला. आणि संध्याकाळी I think खारेगावला पण जायचं आहे, तर बघूया संध्याकाळचं कसं काय. आणि संध्याकाळचा आमचा वेगळा प्लॅन पण आहे, ते तुम्हाला बघायला भेटेल संध्याकाळी काय आम्ही बनवणार आहे. ॲक्च्युली पोपटी वगैरे बनवायचा प्लॅन झाले, पण बघू नंतर प्लॅन चेंज होतं राहतं. पोपटीचं म्हणजे तसं हे नाही. तुम्ही बघा कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आलो आलो आता आम्ही बाबाला भेटायला. दाखवलं ना तुम्हाला, तिथलं पण नाही दाखवलं, इथलं पण नाही दाखवत. <laughs> ते बघा. तर चला आता आम्ही निघतोय, झाले उशीर. तर काहीच पोचलो घरी मस्त. जाऊन पहिले जेवतो, लागले भूक. तिथं सांगितलं जेवायला पण मी नाही जेवलो. चला पहिला फ्रेश होतो आणि जेवण करून घेतो. बघ माझी पॅन्ट बघा कशी खेचते बघ. ए ए काय नवीनच पॅन्टची वाट लावणार आहे. अरे गोल गोल नको पिंगू.
सोड चल, सोड सोड चल. तर काही चालू आहे खाली याला खेळवायला आहे बघा. नुसतं मला पॅन्टच पाहिजे त्याची, <laughs> माझी पॅन्टच पाहिजे याला. ज्या दिवसापासून ही पॅन्ट घातलंय ना त्या दिवसापासून पॅन्ट याच्याच मागे लागले. आणि इकडे मस्त आले टोरंटवाले, हे बघा मीटर लावायला. हा, सगळ्या वायरी तिथपासून घेतल्यात. वरती पण काम चालू आहे. त्याला पकड, जा पकड त्याला पकड. चला तर काहीच बघू शकता आता आम्ही चालू आहे लोणचा घेऊन, म्हणजे आपला भंडाराचा होल आले त्याच त्याच ब्लॉगमध्ये म्हणजे कंटिन्यू करतोय जी मीटिंगची होती. तर आता आपण चाललोय बरण्या घेऊन आणि भंडारा आहे तेरा तारखेला. सर्वांनी आवर्जून या, हा ब्लॉग उद्या नक्की पडणार आहे. काहीच पोचलो आता आम्ही खारेगावला. जस्ट बघू शकता पालखीचे बॅनर सुद्धा लागलेले आहेत. तयारी जोरदार चालू आहे, दोनच दिवस बाकी आहेत. आता नानांच्या घरी आलेलो, दाखवलं नाही त्या दिवशी आलेलो ना, त्याच घरी पुन्हा आलेलो नाणीला बघायला पुन्हा. तर चला आता निघूया इथून. आता परत तिथं जाऊ आपण, हिरादेवी मंदिर जाऊ, तिथं दाखवतो कशी कशी तयारी झाली ती.
पोराव भंडारा आहे आपला sai shraddha seva मंडळाचा तेरा तारखेला भंडाराला या सर्वांनी.
किती वाजता यायचं ते पण सांग.
सात ते बारा आहे, संध्याकाळी सात ते बारा, कधी पण या.
सात वाजता द्या, सात वाजून बारा बारा वाजेपर्यंत आपली सेवा द्या.
हा, सातला प्रॉपर भेटेल तुम्हाला. हा.
अजून आहेत क्लिप आपल्याकडे. इकडे पूर्ण अजून बॅनर लावले नाही, तयारी चालू आहे. आणि इकडे मस्त असा झुंबर लावले बघू शकता. आता ते पूर्ण लाइटिंग वगैरे लावले, ते आता चालू नाही केली, दाखवेनच तुम्हाला. इकडे चालू आहे बॅनरची तयारी, इकडे पण बॅनर लावायचे. इथं जी एल सी डी आहे आपली, म्हणजे एल ई डी स्क्रीन आहे, ती इकडं होती, इकडं पण होती ना, इकडं पण होती, आता इकडेच ठेवायची आहे. तर काहीच पोचलो नाक्यावर हाताचा, तर मस्तपैकी आताची तयारी करायला घेतली नानासहित. दाखवतो तुम्हाला आता घरी जाऊन डायरेक्ट. बघा तुम्ही काय बनवणार आहोत आम्ही आज, तर काय बनवायला घेतले. तर चला दाखवतो तुम्हाला वरती काय बनवायला घेतले. स्पेशल आहे आजचा मेनू वेगळा. ॲक्च्युली थर्टी फर्स्टला करायचा होता पण तो आधी केला. तर गाईज बघू शकता नानाने घेतले मस्तपैकी बनवायला. इकडं कोयला वगैरे
हे काही पण नको रे.
कोयला वगैरे मस्त आणलंय. मग ही नवीन त्यासाठी घेतले, चुलीवर बनवण्यापेक्षा याच्यावर बनवायला घेतले. सर्व मसाला वगैरे टाकले, आता मॅरिनेट करायला घेतले सगळा, लिंबू वगैरे. आणि तिकडे बघा अंडी आणि शेंगा उकडल्या ना का? उकडत आहेत, उकडून म्हणजे आधीच रेडी करून ठेवले, मला उशीर झाला म्हणजे.
उकरले.
गाईज बघू बघा पेटवले आता आम्ही. आता बघू कोयला किती वेळ लागतो जालाला. हे बघ, ते सगळं जुगाड आहे, डायरेक्ट हवा मारायला. हे बघ, कशी हवा मारायची. आपण पहिला फुकणी असायची, आता फुकणीला डायरेक्ट मशीन. कोयलाचा वास सुटला मस्त पैकी. आता कापूर जवळ तसं येतं, कापूरच टाकले का? आणि कोयला पेटासाठी कापूर टाकलाय. मच्छर बघावा बी.
काही जे बघा मस्त पैकी आता पेटवायला घेतलं. कापूरचा अजून वास सुटला. आता मी चुलीमधून आणला, दमला आता. <laughs> मोठी पाहिजे होती थोडीशी अजून. तर गाईज वरतून नानाचं बनवत होतं, मी गेलो कामानिमित्त नाक्यावर परत एकदा. आता चाललोय वरती, बघूया रेडी झालेत. त्यांनी खायला सुरुवात केलीत मस्तपैकी. आणि आमचा डॉगेश भाई बघा, हे काय. तर चला वरती जाऊ आपण, दाखवतो तुम्हाला कसं काय बनवले ते. गाईज बघू शकता, हे बघा झालं पीस रेडी सगळं. तर गाईज आमची जी पार्टी होती ती संपलेली आहे. आता चाललो खाली, सर्वजण गेले, मीच थांबलो लाईट बंद करायला, कारण की आता वाजलेत साडे दहा. कुत्रं बघा कसं भुकतात. जाऊन जेवण पण करतात. तर खाली वरती chicken खाल्लंय, आता खाली जाऊन जेवण पण करतो. जेवण करताना दाखवणार, उद्या ब्लॉग कंटिन्यू करेन, कारण की आज हा ब्लॉग मी संध्याकाळी केलाय, पण किती झाले मलाच ना माहिती. जर झाला असेल तर उद्या ब्लॉग एंड करेन. लाईट बीट वगैरे बंद करून आलं, सर्वजण गेलेले आहेत. तर काहीच लाईट वगैरे बंद केली, गेट सुद्धा लावला, कारण कार्तिक थोडा उशीर येणार आहे त्याच्याकडे. बघूया किती वाजता येतं. आणि आमचा भाई बघा, बघा मस्त जेवण करून हे केले, मच्छर आलेत त्याच्याकडे. तर चला जाऊ जेवतो आणि लगेच थोडा दोन व्हिडिओ एडिट करायचे आहेत, त्यातली एक तरी झाली तरी बेटर आहे. ब्लॉग समजा मी सकाळी उठून करणारच आहे. थोडं तर काहीच पार्टी वगैरे संपली, मग असे बोललो लाईट वगैरे बंद करून आलो. आता आले झोप. तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.